जय हरी जय हरी, राधे राधे, जय श्री कृष्णा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरिओम विठ्ठला. चंद्रभागा माता, श्रीक्षेत्र पंढरपूर. हरी आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना. आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना. हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी, वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी. हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी, वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी. पांडवांचा साह्यकारी, पांडवांचा साह्यकारी, राज्यावरुनी केले दुरी, राज्यावरुनी केले दुरी. तुका म्हणे उगे राहावे, तुका म्हणे उगे राहावे, जे जे होईल ते ते पाहावे, जे जे होईल ते ते पाहावे. तुका म्हणे उगे राहावे, तुका म्हणे उगे राहावे, जे जे होईल ते ते पाहावे, जे जे होईल ते ते पाहावे. हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी, वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी. जय हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.